सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला तीन तास अठ्ठावीस मिनिटांचे चंद्रग्रहण, या तीन राशींनी विशेष काळजी घ्यावी. नमस्कार, Life Predictor या युट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वर्षातील दुसरे चंद्रग्रहण होत आहे. हे ग्रहण भाद्रपद पौर्णिमेला लागणार असून त्याचा कालावधी तब्बल तीन तास अठ्ठावीस मिनिटांचा असेल. विशेष म्हणजे या दिवसापासून पितृपक्षाची सुरुवात होत असल्याने हे ग्रहण अधिक महत्त्वाचे ठरणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्रग्रहण केवळ आकाशातील नैसर्गिक घटना नसून त्याचा मानसिक, शारीरिक, आर्थिक, कौटुंबिक आणि आध्यात्मिक स्तरावर खोल परिणाम होतो. ग्रहणाच्या काळात मन चंचल होते, निर्णय क्षमता कमी होते, वाद, तणाव आणि मानसिक अस्वस्थता वाढू शकते. या ग्रहणाचा परिणाम सर्व राशींवर होणार असला तरी तीन राशींना याचा विशेषतः नकारात्मक परिणाम जाणवणार आहे. त्या राशींनी या काळात विशेष सावधगिरी बाळगणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. चंद्रग्रहणाची वेळ आणि याचे वैशिष्ट्य. तारीख सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस, याचा कालावधी असणार आहे तीन तास अठ्ठावीस मिनिटे. नक्षत्र पूर्व भाद्रपदा, तिथी राहणार आहे भाद्रपद पौर्णिमा. विशेष योग, या दिवशी पितृपक्षाची सुरुवात होत असल्याने पूर्वजांच्या आठवणी आणि त्यांच्या आशीर्वादाचा विशेष संदर्भ. या तीन राशींनी घ्यावी विशेष काळजी. कन्या राशी, या राशींसाठी ग्रहण सर्वाधिक संवेदनशील ठरणार आहे, कारण ते संबंध आणि वैवाहिक जीवनावर याचा थेट परिणाम करेल. मानसिक परिणाम, चंद्रग्रहणाच्या काळात मन अस्थिर राहील, एकाग्रता तुमची कमी होईल, त्यामुळे चुकीचे निर्णय देखील होऊ शकतात. संबंधांवर परिणाम होईल. पती पत्नीमध्ये वाद, न बोलता राग धरून ठेवणे किंवा गैरसमज वाढणे याची शक्यता. आर्थिक बाबींमध्ये व्यावसायिक भागीदारी तणाव, अचानक नुकसान किंवा नफा न मिळणे. आरोग्यात पोटाशी संबंधित समस्या, अपचन तसेच मानसिक थकवा. सावधगिरी काय? संयमाने संवाद साधा, भागीदारीत पारदर्शकता ठेवा, ध्यान आणि जपाचा आधार घ्या. धनुराशी, धनुराशीसाठी हे ग्रहण घरगुती जीवन आणि मानसिक शांती यावर परिणाम करणार आहे. कौटुंबिक परिणाम, घरातील वातावरण तणावग्रस्त राहू शकते. वडीलधाऱ्यांशी मतभेद देखील संभवतात. मातृभावात म्हणाल तर आईच्या आरोग्याची काळजी घ्या, त्यांच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. आर्थिक स्थावर मालमत्ता, घर खरेदी विक्री, वाहन घेणे किंवा कर्ज घेण्याचे निर्णय टाळा. मानसिक स्थिती, मनावर अस्वस्थता, जुने दुःख किंवा आठवणी मनाला त्रास देतील. अपघाताचा धोका, वाहन चालवताना सावधानता आवश्यक आहे.
सावधगिरी काय बाळगावी? प्रवास शक्यतो टाळा. घरगुती वातावरण शांत ठेवा. आई वडिलांच्या आशीर्वादाने तुमच्या अडचणी कमी होतील. यानंतर आहे मीन राशी. मीन राशीसाठी हे ग्रहण अत्यंत गुप्त आणि अदृश्य स्वरूपाचे परिणाम देणार आहे, कारण ते द्वादश भावात आहे. खर्च व आर्थिक स्थिती. अनावश्यक खर्च, कर्ज वाढणे किंवा फसवणूक होण्याची देखील शक्यता आहे. गुप्त शत्रू कुणीतरी तुमच्या विरुद्ध योजना आखू शकतात. आरोग्यात म्हणाल तर निद्रानाश, मानसिक तणाव, रुग्णालयात जाण्याची देखील तुमच्यावर वेळ येऊ शकते. परदेश व विलंब. परदेशी कामात व्हिसा, नोकरी किंवा शिक्षणात अडथळे येऊ शकतात. आध्यात्मिक परिणाम. एकाकीपणा जाणवेल, मन भ्रमिष्ट होईल, योग्य मार्ग दिसणार नाही. सावधगिरी काय बाळगावी? मोठे व्यवहार पुढे ढकला, आध्यात्मिक साधना वाढवा, सत्संगाचा आधार घ्या. म्हणजेच या तिन्ही राशींनी ग्रहण काळात शांतता, संयम, साधना आणि सावधगिरी याचा आधार घ्यावा, अन्यथा मानसिक, कौटुंबिक आणि आर्थिक पातळीवर त्यांना धक्के बसू शकतात. चंद्रग्रहणाच्या काळातील सर्वांसाठी करण्यासारखे शुभ उपाय. मंत्रजप आणि ध्यानधारणा. चंद्रग्रहण हा कालावधी ध्यान आणि जपासाठी सर्वोत्तम मानला जातो. ओम चंद्राय नमः, ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र याचा जप या कालावधीत विशेष फलदायी ठरतो. मनातील नकारात्मक विचार कमी होऊन आत्मशांती लाभते. स्नान आणि शुद्धीकरण. ग्रहण काळ संपल्यावर स्नान करणे अनिवार्य मानले जाते. स्नान केल्यानंतर शुद्ध कपडे परिधान करून देवाची पूजा करा. दान धर्म आणि पितृतर्पण. या दिवशी पितृपक्षाची सुरुवात असल्याने पूर्वजांच्या आत्म्यांसाठी तर्पण, पिंडदान किंवा श्राद्ध करणे देखील अतिशय पुण्यकारक ठरणार आहे. गरिबांना अन्नदान, तांदूळ, पांढरे वस्त्र, दूध यांचे दान केल्याने चंद्रदोष तुमच्या जीवनात कमी होतो. अन्न संकल्प टाळा. अन्नग्रहण काळात अन्न पाणी घेऊ नका. ग्रहणापूर्वी शिजवलेले अन्न तुम्ही खाऊ नये. जर अन्न ठेवावे लागले तर त्यावर तुळशीचे पान ठेवले पाहिजे. आता जाणून घेऊया आरोग्यासाठीचे काही उपाय. ग्रहणाच्या वेळी गंगाजल किंवा पवित्र पाणी पिण्याने वाईट परिणाम कमी होतात. गर्भवती महिलांनी ग्रहणाच्या काळात बाहेर जाणे शक्यतो टाळावे. मंत्रजप, रामरक्षा पठण किंवा विष्णू सहस्त्रनाम पठण याने तुम्हाला मानसिक शांती मिळेल. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला होणारे हे तीन तास अठ्ठावीस मिनिटांचे चंद्रग्रहण ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. सर्व राशींवर त्याचा सूक्ष्म परिणाम जाणवेल, पण कन्या, धनु आणि मीन राशीच्या लोकांनी विशेष सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. चंद्र हा मनाचा आणि भावनांचा कारक असल्याने ग्रहणाच्या काळात मन चंचल होणे, चुकीचे निर्णय घेणे किंवा राग, अस्वस्थता वाढणे साहजिक आहे.
या काळात संयम, जप, दान आणि ध्यान यांचा आधार घेतल्यास ग्रहणाचे नकारात्मक परिणाम कमी होऊन आध्यात्मिक उन्नतीची संधी देखील निर्माण होऊ शकते. आता एक शेवटचा संदेश. चंद्रग्रहण ही केवळ आकाशातील घटना नाही, तर ती आपल्या जीवनाचा आरसा आहे. जसा चंद्र तात्पुरता काळ्या सावलीत झाकला जातो, तसंच आपल्या मनातही काही काळासाठी नकारात्मकता, भीती आणि संभ्रम येतो. पण ग्रहण संपताच पुन्हा चंद्र तेजाने झळकतो. तसेच आपल्या जीवनातील अंधारही निघून जातो आणि नवे प्रकाश किरण पसरतात. या ग्रहणाचा उपयोग करून आपणही मनातला अंधार, राग, मत्सर, लोभ, वाईट सवयी दूर करून नवी सुरुवात करू शकतो. पूर्वजांची आठवण, त्यांच्यासाठी प्रार्थना आणि दानधर्म करून आपण केवळ या जीवनातच नव्हे तर आध्यात्मिक उन्नतीच्या मार्गावर देखील पाऊल टाकतो. म्हणूनच हे ग्रहण तुमच्यासाठी भीतीचे नसून जागृतीचे, आत्मपरीक्षणाचे आणि नवी वाट चालण्याचे देखील साधन ठरू शकते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती मिळवण्या
राशी विषय घे ना, आता rashi बोलली ना तू.
माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.